आहे, फ्रीज आहे. बक्षिसं वैयक्तिक फार मोठी आहेत. सांघिक बक्षिसांच्या चषकांचा आकार ही अगदी एखाद्या चषकाच्या प्रेमात पडण्यासारखा आहे. आणि त्याचबरोबर वैयक्तिक बक्षिसांमधून या टुर्नामेंट्समध्ये या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत सर्वोत्कृष्ट कामगिरी करणारा खेळाडू, या खेळाडूला दिला जाईल एक रेफ्रिजरेटर, फ्रीज. सर्वोत्कृष्ट चढाईपट्टू आणि या चढाईपट्टूला दिली जाईल एक स्पोर्ट्स सायकल. सर्वोत्कृष्ट पकड आणि या सर्वोत्कृष्ट पकड असणाऱ्या खेळाडूला दिली जाईल एक स्पोर्ट्स सायकल. आणि पब्लिक हिरो कोण असणार आहे त्यालाही दिली जाणार आहे एक छानशी स्पोर्ट्स सायकल. अशी वैयक्तिक 4 बक्षिसं आहेत आणि सांघिक तुम्हाला अनेक बक्षिसं या ठिकाणी या स्पर्धेत मला वाटतोय 30हून अधिक संघ खेळतील, त्यातील अव्वल ठरणारा अखेर हा चॅम्पियन असणार आहे या स्पर्धेचा. रायगड जिल्ह्यामधील अव्वल क्रमांकाचा संघ कोण ठरेल?
मी विनंती करतोय उद्योग क्षेत्रातील दमदार व्यक्तिमत्व सन्माननीय विनायकराव पाटील यांना की आपण अतिथी कक्षामध्ये यावं आणि समस्त बाबा या स्पर्धेच्या निमित्तानं तुम्हाला इन्व्हाइट करू की आपण प्रेक्षकांच्या कक्षेमध्ये न थांबता कृपया अतिथी कक्षामध्ये यावं आणि आसनस्थ व्हावं. तदनंतर कबड्डीचे एक दिग्गज खेळाडू शांताराम दादा पाटील यांना आपण विनंती करतोय की आपणही अतिथी कक्षामध्ये यायचं आहे आणि या स्पर्धेच्या निमित्तानं दिल्या जाणाऱ्या छोटेखानी सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. कबड्डी म्हटलं तर बोकडविराची एक नाळ आहे. गेली कैक वर्ष कैक दशकं आपण बोकडविरा गावाला या कबड्डीच्या खेळामध्ये पाहिलं. स्वप्नवत प्रत्येक खेळाडूचं स्वप्न साकार करत असताना केवळ आपल्या बोकडविराचं, केवळ उरणचं किंवा केवळ रायगडचं आणि महाराष्ट्राचं नाव मोठं केलं नाही, तर आज राष्ट्रीय पातळीवर बोकडविरा संघानं एक कोहिनूर हिरा समर्पित केला. त्या मयूर कदमसाठी एकदा जोरदार जोरदार टाळ्या प्रेक्षकांच्या वतीनं गेल्या पाहिजेत. राष्ट्रीय पातळीवर आपल्या रायगडची मान त्यांना उंच उंच केली आणि उंच उंच क्षितिजावर चमकणारा तारा अर्थातच मयूर कदम समेत आपण या ठिकाणी फोटो सेशन पाहतोय. तदनंतर गणेश क्लबचे ज्येष्ठ खेळाडू विजय बाबूराव पाटील यांना देखील आपण विनंती करू की आपण ही अतिथी कक्षामध्ये यायचं आहे आणि आसनस्थ व्हायचं आहे.
Comrade Ashok Patil please welcome, स्वागत असेल. अशोक म्हात्रे यांना विनंती असेल प्लीज या. तदनंतर विनायकराव पाटील यांचं शुभागमन आहे, त्यांचा आदरपूर्वक सन्मान आपण करूया. MSCBला कित्येक वर्ष सेवा दिली, देत आहेत, याच्या पुढे देतील. आणि त्याच्यानंतर एक उद्योगपती आदरणीय विनायक पाटील, ज्यांच्या लेकीचं कर्तृत्व हे कलाक्षेत्रात फार मोठं आहे आणि म्हणूनच स्टेपार्टचे एक मुख्य नृत्यांगना जिज्ञासा पाटीलचे पिताश्री यांचा आदरपूर्वक सन्मान. कॉम्रेड अशोक म्हात्रे यांचा आदरपूर्वक सन्मान केला जाईल. मी विनंती करतोय सूर्यकांत पाटील यांना की प्लीज आपल्या पवित्र शुभहस्ते आदरणीय अशोक म्हात्रे यांचा आदरपूर्वक सन्मान या मंचावरती करायचा आहे. तदनंतर महेंद्र ठाकूर यांची उपस्थिती या ठिकाणी आहे. त्यांना विनंती असेल आपण या अतिथी कक्षात तुमचं स्थान मुख्य मंचावरती अग्रस्थानी आहे, तर प्लीज आपण त्या आसनाचा स्वीकार करावा. सन्मान या ठिकाणी होईल. आणि आपण पंच म्हणून पाहतोय आदरणीय अजिंक्य पाटील सर स्पर्धा निरीक्षक आहेत, यांच्या पर्यवेक्षणातून खरं तरी स्पर्धा परीक्षित केली जाईल, कव्हर केली जाईल. त्यांच्यासोबत मुख्य पंच महेंद्र शेठ ठाकूर यांचा शुभागमन झालं, त्यांचा आदरपूर्वक सन्मान. ग्रामसुधारणा मंडळाचे माजी अध्यक्ष तथा सरपंच सौ अपर्णाताई यांचे यजमान मनोज पाटील यांच्या पवित्र शुभ हस्ते त्यांचा आदरपूर्वक सन्मान या ठिकाणी होताना दिसतोय.
मैदान क्रमांक 3 साठी दुसरा पुकार. मैदान क्रमांक 3 साठी दुसरा पुकार. ओम साई कोळवे तेन विरुद्ध जय हनुमान कबड्डी संघ जासई. मैदान क्रमांक 3 वरती आपण सामना संपल्याबरोबर त्वरित ताबा घ्यायचा आहे.
खरं तर ज्या खेळाचा मातीशी संबंध आहे आणि म्हणून सुरुवातीला सांगितलं, कबड्डी खेळायचं म्हटलं तर डोक्यात, बुद्धीत, मेंदूत कौशल्य आणि मनगटात ताकद असायला हवी. ती ताकद आणि त्याचबरोबर त्या ताकदीनं हा खेळ इथं मैदानावरती पाहायला मिळतोय. बाळनंद कासू क्रीडांगण क्रमांक 3 वरती उशिरा आलेल्या प्रेक्षकांना आणि लाईव्ह टेलिकास्टिंग मधून पाहणाऱ्या प्रेक्षकांना सांगू इच्छितोय, मैदान क्रमांक 3, ग्राउंड नंबर 3, क्रीडांगण क्रमांक 3 मध्ये बाळनंद कासू विपक्ष शिवछत्रपती बोरी उरण असा सामना रंगलाय. तर दुसरीकडे बामण डोंगरी उरण, माफ करा डोंगरी अंबादेवी डोंगरी उरण विपक्ष वादल क्लब शहाबाद असा क्रीडांगण क्रमांक 1 वरती रंगणारा सामना आहे.
आणि निश्चितच खरं तर अशा प्रकारची विविध माहिती आमच्याकडे येतोय ज्येष्ठ खेळाडूंकडून. लाईव्ह टेलिकास्टिंगमधून पाहणारे प्रेक्षक ऐकत असतील. 2005चा प्रसंग आहे. 2005ला रायगडमधून किंबहुना शासनाच्या मान्यतेनं 7 वेगवेगळ्या गटांमधून रायगडची निवड चाचणी घेण्याचा बहुमान खरं तर आपल्या या गणेश क्लबला आणि एकमेव अख्ख्या रायगडमधून अशा प्रकारे गणेश क्लबनी ही 7 गटांमधील यशस्वी चाचणी पार पाडली होती. आणि त्याच्यानंतर आत्ताही मला वाटतंय 5-6 वर्षापूर्वी 2018 मध्ये खरं तर त्या चाचणीला आम्ही त्या चाचणीचे साक्षीदार. त्यावेळेला रायगडची 7 वयोगटांमध्ये निवड चाचणी घ्यायची म्हटलं की शिवधनुष्य पेलण्यासारखं. रायगडमध्ये कुठलाही गाव किंवा कुठलाही संघ अशा प्रकारचं काम करण्यास धजत नव्हता, परंतु 2018ला हे एवढं मोठं खरं तर जोखमीचं काम माझ्या गणेश क्लबनं मोठ्या खरं तर अगदी क्रीडा क्षेत्रातील उत्तम कामगिरीनं लेललं पेललं. प्रचंड गर्दी, अलोट गर्दी होती. या मैदानानं प्रीमियर लीग बघितल्यात प्रो कबड्डीच्या आणि अशा प्रकारची स्पर्धा ही गणेश क्लबच्या माध्यमानं होतोय. तर बोकडवीरामधील मानाची, अभिमानाची आणि स्वाभिमानाची स्पर्धा आपण पाहतोय. पुढचा आता पुकार दिला जाईल. आपण जाऊया कॉमबॉक्सकडे, आमचे सहकारी पुढच्या टीमला अनाउन्समेंट देतील. या ठिकाणी रमेश ठाकूर उपस्थित आहेत, त्यांचा आदरपूर्वक सन्मान. मी योगेशजी यांना विनंती करेन की प्लीज रमेश ठाकूर यांचा आदरपूर्वक सन्मान. तदनंतर शांताराम भजनी बुवा, खरं तर एक संगीत प्रेमी स्वरसम्राट राजेशजी पाटील यांचं शुभागमन या ठिकाणी आहे. प्रथमतः त्यांचंही मनस्वी सहर्ष स्वागत. तदनंतर शांताराम पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतोय सन्माननीय प्रफुल्ल पाटील यांना की प्लीज आपल्या पवित्र शुभ हस्ते शांतारामजी पाटील यांचा आदरपूर्वक सन्मान या मंचावरती करावा. आयोजकांना विनंती करेल श्रीकांत पाटील यांचा आदरपूर्वक सन्मान या मंचावरती करावा. सन्माननीय राजू ए यांचाही आदरपूर्वक सन्मान होईल. श्रीकांतजी पाटील यांचा आदरपूर्वक सन्मान प्रफुल्ल पाटील यांच्या पवित्र शुभ हस्ते या ठिकाणी केला जातोय. खरं तर या स्पर्धेतील मुख्य आयोजकांच्या अगदी कर्तृत्वाची दखल राज्यांनीही घ्यावी अशा प्रकारचं कर्तृत्व आमच्या या गणेश क्लबचं आहे. या ठिकाणी श्रीकांतजी यांचा आदरपूर्वक सन्मान पाहायला मिळतोय. सिडकोचे एम्प्लॉईज आहेत अधिकारी राजेश ए, राजू ए यांना विनंती असेल प्लीज आपण राजेश अनंत पाटील प्लीज आपण आपला आदरपूर्वक सन्मान. चला मध्यवर्ती ठिकाणी सेंटरला या राजेश भाई. क्या बात, तिन्ही ग्राउंडवरती कुणी 5 खेळाडू बाद केले. शेवटपर्यंत एक सुवर्ण संधी आहे. अगदी प्रत्येक मॅचला याचा अनाउन्समेंट होईल. तिन्ही ग्राउंडवरती कुणी 5 प्लेअर मारले तर भारत पाटील यांची कन्या सेमी भारत पाटील याच्याकडून 3000 रुपयाची कॅश प्राईज असणार आहे. 5 खेळाडू कधी रात्रभर 5 खेळाडू मारणारा खेळाडू खरं तर रोख रक्कम 3000 रुपये कॅश प्राईज जिंकू शकेल. तर मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी झालं आणि अगदी आवर्जून उल्लेख करेन, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं 2005 साली जिल्हा निवड चाचणी स्पर्धांची जबाबदारी माझ्या गणेश क्लबकडे दिली आणि त्यावेळेला नेहमीप्रमाणे वेगवेगळ्या स्पर्धा न घेता सर्व सातही गटाच्या स्पर्धा, व्यावसायिक गट, प्रौढ गट, पुरुष महिला, कुमार गट, मुले मुली, किशोर गट, मुले व मुली अशा स्पर्धा एकाच वेळी घेण्याचा खरं तर अशा प्रकारचा निर्णय असल्या कारणानं 500च्या वर संघ खेळायला लागणार, खेळवावे लागणार होते.
आणि निश्चितच खेळवावे लागले. त्यासाठी भव्य ग्राउंड, प्रशांतजी यांचं शुभागमन आहे. प्रशांतजी welcome, स्वागत आहे. त्यासाठी भव्य ग्राउंडची व्यवस्था, मोठ्या प्रमाणावर निधी गोळा करणं, अशा अनेक गोष्टी होत्या. आणि त्यावेळेस खरं तर पावसानं थैमान मांडला होता 2005ला. नंदकुमार जनार्दन पाटील आपल्याला विनंती असेल, प्लीज आपण या मुख्य मंचावरती आपली उपस्थिती आम्हाला अपेक्षित आहे. जगदीश दामाजी पाटील, जगदीश दामाजी पाटील यांना विनंती आहे, चला या जगदीशजी.
सामना संपल्यानंतर जर कोणाला खेळाडूला अगदी हातपाय धुवायचे असेल, अंग धुवायचं असेल तर आपण मैदानाच्या डाव्या बाजूला जी पार्किंग व्यवस्था केली त्या ठिकाणी टँकरची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी आपण फ्रेश होऊ शकता याची नोंद घ्यायची आहे.
चॅलेंजर कोपर संघाचे ज्येष्ठ खेळाडू अनिलजी पाटील यांचं शुभागमन आहे. मी विनंती करतोय सन्माननीय भगवा योगेशजी पाटील यांना की प्लीज आपण आपल्या पवित्र शुभ हस्ते चॅलेंजर कोपर संघाचा अनिल पाटील ज्येष्ठ खेळाडू आहेत, त्यांचा आदरपूर्वक सन्मान या मंचावरती होताना दिसणार आहे. खरं तर क्रीडांगण क्रमांक 3 वरची बॅटल बघा तुम्ही किती आटापिटीची आहे.
पंडित सर, एक सेकंड, एक सेकंड. मैदान क्रमांक 3 वरती तिसरा आणि अंतिम पुकार. मैदान क्रमांक 3 साठी तिसरा आणि अंतिम पुकार. ओम साई कोळवे विरुद्ध जय हनुमान कबड्डी संघ जासई. मैदान क्रमांक 1 साठी पहिला पुकार. मैदान क्रमांक 1 साठी पुढील सामन्यासाठी पहिला पुकार. जाणता राजा दादर विरुद्ध मिडलाईन कर्जत. जाणता राजा दादर विरुद्ध मिडलाईन कर्जत मैदान क्रमांक 1 वरती. गणेश क्लबच्या सर्व स्वयंसेवकांना विनंती राहील, आपण मैदान थोडंसं आपण सुटसुटीत ठेवायचं आहे, जेणेकरून प्रेक्षकांना सामना पाहण्यास सहकार्य होईल.
धर्मराज काशीनाथ म्हात्रे या ठिकाणी आहेत. धर्मराज म्हात्रे प्लीज चला या मंचावरती आपली उपस्थिती आम्हाला अपेक्षित आहे. आणि आत्ता ज्यांची उपस्थिती झाली जगदीश दामाजी पाटील यांचा आदरपूर्वक सन्मान आमच्या संयोजकांच्या वतीने केला जाईल. जगदीशजी आपला आदरपूर्वक सन्मान स्वीकारा. आयोजकांच्या माध्यमानं आपला आदरपूर्वक सन्मान पाहू शकाल मुख्य मंचावरती.
3 नंबरवरती शिव छत्रपती बोरी संघ आपल्या पाठीराख्यांना बसण्याची व्यवस्था केलेली आहे. जे एक्स्ट्रा खेळाडू आहेत ते मात्र त्या ठिकाणी बसतील. इतर जे अधिकचे खेळाडू किंवा प्रेक्षक आहेत कृपया आपण मैदान रिकामं ठेवायचं आहे. मैदानातील अतितटीचा त्या ठिकाणी सामना सुरू आहे, कृपया मैदानापासून दूर राहायचं.
मनोहर मोहन घरत यांनी असेल तोच नाहीये. ही पहा लढत, खूप आटातटीची लढत आहे मैदान क्रमांक 3 वर. महत्वपूर्ण काही सूचना दिल्या जात आहेत. अतिरिक्त प्रेक्षकांनी बॅरिकेडच्या बाहेर जायचं, अन्यथा आमच्या आयोग.